इचलकरंजी येथील डीकेटीईच्या कॉम्प्युटर विभागातील विशाल गर्जे या विद्यार्थ्यास ओमनिसा, पूर्वीची व्हीएमवेअर, अमेरिका या मल्टीनॅशनल कंपनीकडून सॉफ्टवेअर डेव्हलपर या पदासाठी निवड झाली आहे. त्याला कंपनीकडून वार्षिक 42 लाखाचे सर्वोच्च पॅकेज देण्यात आले आहे. ओमनिसा कंपनी ही व्यवसाय आणि कर्मचाऱ्यांसाठी डिजिटलीकरण अधिक सुलभ आणि सुरक्षित करण्याचे कार्य करते आणि अशा कार्य करणाऱ्या या प्रतिष्ठित कंपनीमध्ये डीकेटीईच्या विद्यार्थ्यांची निवड होणे हे संस्थेसाठी गौरवाची बाब आहे. डीकेटीईमधील प्रगत तंत्रसज्ज प्रयोगशाळा, कुशल आणि तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांना दिले जाणारे उत्कृष्ट इंडस्ट्री ओरिएंटेड तंत्रज्ञान यामुळे येथे शिकणारे विद्यार्थी जागतिक पातळीवर आपली छाप पाडत आहेत. यापूर्वीही डीकेटीईमधील विद्यार्थ्यांनी 45 लाख, 25 लाख, 22 लाख आणि 18 लाख इतक्या पॅकेजवर नामांकित कंपन्यांमध्ये यशस्वी निवड त्यांची झाली आहे. त्यामुळे अनेक उच्चस्तरीय कंपन्यांचे लक्ष आता डीकेटीईकडे वळले आहे. ओमनिसा युनिफाईड एंडपॉईंट मॅनेजमेंटची जगभरात अनेक कार्यालये आहेत. भारतात बेंगलोर येथे कार्यालय आहे. विशालची आंतरराष्ट्रीय स्तरावर 42 लाखावर झालेली निवड ही डीकेटीईच्या शैक्षणिक गुणवत्ता आणि जागतिक स्तरावर उभारलेल्या विश्वासाची ठोस पावती आहे. विद्यार्थ्यांना सर्वोच्च पॅकेज देणाऱ्या देशातील आघाडीच्या अग्रगण्य संस्थांमध्ये डीकेटीईचा समावेश होत आहे. ही बाब इचलकरंजीसाठी तसेच सर्व डीकेटीईंसाठी अत्यंत अभिमानाची आहे, अशी प्रतिक्रिया संचालिका डॉक्टर LS Admute यांनी व्यक्त केली. विशालच्या या यशाबद्दल डीकेटीई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे आणि सर्व विश्वस्त यांनी शुभेच्छा दिल्या. तर संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ LS Admute, विभाग प्रमुख डॉक्टर DV Kodwade, DPO प्राध्यापक GS Joshi यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.